आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत तीस जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. तीस जानेवारी रोजी महात्मा गांधी शहीद दिन असतो. हा दिवस राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व वीरांना सन्मान करण्यासाठी पाळला जातो. तीस जानेवारी रोजी घडलेल्या घटना. एकोणावीसशे तेहतीस अडॉल्फ हिटलरचा जर्मनीचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथविधी झाला. एकोणावीसशे एकोणनव्वद अफगाणिस्तानातील काबूलमधील अमेरिकन दूतावास बंद करण्यात आला. एकोणावीसशे चौऱ्याण्णव पीटर लेंको बुद्धिबळातील सर्वात लहान वयाचा ग्रँडमास्टर बनला. एकोणावीसशे पंच्याण्णव सिकल सेल रोगासाठी हायड्रॉक्सी कार्बोमाइड हे पहिले मंजूर प्रतिबंधात्मक उपचार बनले. एकोणावीसशे नव्याण्णव पंडित रविशंकर यांना भारतरत्न जाहीर झाला. दोन हजार सात मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशनने विंडोज व्हिस्टा रिलीज केले. दोन हजार तेरा नारो वन हे दक्षिण कोरियाने प्रक्षेपित केलेले पहिले वाहक रॉकेट बनले. दोन हजार वीस जागतिक आरोग्य संघटनेने कोविड नाईन्टीन साथीला आंतरराष्ट्रीय चिंतेची सार्वजनिक आरोग्य आणीबाणी म्हणून घोषित केले. तीस जानेवारी रोजी घडलेले जन्म. अठराशे ब्याऐंशी फ्रँकलिन डी रुझवेल्ट अमेरिकेचे बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे दहा सी सुब्रमण्यम गांधीवादी नेते, केंद्रीय मंत्री व महाराष्ट्राचे राज्यपाल. एकोणीसशे अकरा पंडित गजानन बुवा जोशी शास्त्रीय गायक. एकोणीसशे सतरा वामन दत्तात्रय पटवर्धन स्फोटके शस्त्रास्त्र तज्ज्ञ. एकोणीसशे पंचवीस डगलस एंगलबर्ट कॉम्प्युटर माऊसचे शोधक. एकोणीसशे सत्तावीस ओलफ पाल्मे स्वीडनचे सव्वीसावे पंतप्रधान. एकोणीसशे सत्तावीस बँडफुडी व्यंकट सत्यनारायण भारतीय त्वचाशास्त्रज्ञ. एकोणीसशे एकोणतीस रमेश देव हिंदी मराठी चित्रपटातील अभिनेते. एकोणीसशे तीस समर बॅनर्जी भारतीय ऑलिम्पिक फुटबॉलपटू. एकोणीसशे एकोणपन्नास डॉक्टर सतीश आळेकर नाटककार, दिग्दर्शक आणि निर्माते. तीस जानेवारी रोजी घडलेले निधन. अठराशे एकोणनव्वद रुडॉल्फ ऑस्ट्रिया देशाचे क्राऊन प्रिन्स. एकोणीसशे अठ्ठेचाळीस महात्मा गांधी. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑर्विल राईट विमानाच्या इंजिनाचे शोध लावणारे अमेरिकन अभियंते. एकोणीसशे एक्कावन्न फर्डिनांड पोर्श ऑस्ट्रियन वाहन अभियंता. एकोणीसशे अडुसष्ट माखनलाल चतुर्वेदी भारतीय पत्रकार. एकोणीसशे एक्क्याण्णव जॉन बार्डेन नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे शहाण्णव गोविंदराव पटवर्धन हार्मोनियम व ऑर्गन वादक. दोन हजार आचार्य जनार्दन हरी चिंचाळकर मानववंशशास्त्रज्ञ. दोन हजार चार रमेश अणावकर गीतकार. दोन हजार पंधरा जेलू जेलेव बल्गेरिया देशाचे दुसरे अध्यक्ष. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.